कोकणातल्या डोंगरावर धुकं दाट बसतं. धुकं फक्त पांढरं नसतं इथे, ते भिंतींना, झाडांना, सावल्यांना खातं. हवा इतकी जड की श्वास दुखतो. रात्र इथे आवाजच खाऊन टाकते. ही कथा नील नावाच्या मुलाची. नील शहरात वाढलेला, धाडसी वाटणारा. गावात तो आलेला संशोधनासाठी. लोककथा, अंधश्रद्धा, रात्रीचे निवास सांभाळायला. पण गावात सगळ्यांनी एकच सांगितलं, डोंगरावर रात्री जाऊ नकोस, तिथे वेताळ फिरतो स्वतःला शोधायला. वेताळ म्हणजे देह सोडलेला आत्मा, पण श्वास सोडत नाही अजिबात. तो शरीर शोधतो, मन शोधतो, जागा शोधतो. नील हसला, स्वतःला समजावलं मनात, मी वैज्ञानिक, मी घाबरणार नाही. गावकरी शांत, पण नजर वेगळीच होती. जणू ते नीलकडे सोडण्यासारखं बघत होते. दुसऱ्या संध्याकाळी नील डोंगराकडे निघाला. पायवाट ओलसर, चिखल जिवंत वाटणारा, वारा हाडांमध्ये उतरून थरथर देणारा. डोंगर उतारावर झाडं उभी, निश्वास. शांतता इतकी की विचारांचे आवाजही मोठे. नील शिखरावर पोहोचला थोड्या वेळात. आकाश काळं, चंद्र ढगांमध्ये अडकलेला. डोंगराच्या कडेला काळी सावली बसलेली. सावली मानवी, पण स्थिर आणि जागी. नीलने आवाज दिला, कोण आहे? पण आवाज हवेतच विझून गेला. सावलीने हळू मान उचलली हळू. आणि त्याचे डोळे स्पष्ट दिसले. डोळे पोकळ, पण भुकेले खोल, जणू हजारो वर्ष झोप न आलेली. वेताळ उभा राहिला फार हळू. शरीर हाडांसारखं, त्वचा सावलीसारखी. चालत नव्हतं, घसरत पुढे येत होतं. नील पाऊल मागे टाकू लागला, पण पाय जमिनीला अडकले खोल. वेताळ जवळ आला आणखी एक थर. हवेचा दाब छातीत उतरत होता. आवाज कानात नाही, डोक्यात आला. तू स्वतःला कोण समजतोस? तुझं नाव तू विसरलायस. तुझं मन तू दूर टाकलंयस. मी तुला रिकामा करून देईन.
नील बोलू शकत नव्हता अजिबात. शब्द घशात दगडासारखे अडकले. वेताळ एकदम समोरच आला. चेहरा नीलच्या चेहऱ्याला भिडलेला. श्वास नव्हता, फक्त थंडी होती. त्याने नीलच्या कपाळाला बोट लावलं आणि आठवणी विरू लागल्या हळू. बालपण, घर, हसू, नाती, आवाज, सगळं धुरासारखं हवेत विरत होतं. नीलच्या डोळ्यात फक्त अंधार भरला. वेताळ शांत हसला, आवाज नसलेल्या हसण्यात. तू आता रिकामा आहेस. आता तू माझ्यासारखाच आहेस. नील जमिनीवर बसला स्थिर. पापणी हलली नाही, श्वास हलका. डोळ्यात काहीच उरलं नव्हतं आता. सावली त्याच्या मागे जागी झाली. दुसऱ्या दिवशी गावकरी डोंगराकडे गेले. नील तिथे बसलेला होता शांत. पावसात भिजलेला, पण थरथर नव्हती. डोळे सरळ, पापणी न हलणारी आणि सावली त्याच्या बाजूला बसलेली. गावकरी काही बोलले नाहीत. ते फक्त हळू मान खाली झुकवली. कारण आता डोंगरावर एक नव्हे, दोन वेताळ होते. आणि रात्रीचा अंधार अजून जड झाला.